आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव येथील वैजनाथ जिजाजी माध्यमिक विद्यालयाने गेल्या 16 वर्षापासून शाडूमातीचे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याचा उपक्रम राबवला जात आहे. या कार्यशाळेत एकाच वेळी 257 गणेश मूर्ती बनवण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित आयोजित श्री वैजनाथ जिजाजी माध्यमिक विद्यालया शाळेत शाडू मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत सलग 16 वर्षापासून शाडू मातीपासून गणपती तयार करण्याचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना, मुले मुली यांना दिले जाते. कलेच्या माध्यमातून पर्यावरण पूरक उत्सव साजरा करण्याचा मुख्य हेतू डोळ्यासमोर ठेवून तसेच मुलांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी विद्यालयात दरवर्षी या उपक्रमाचे आयोजन केले जाते. यावर्षी या कार्यशाळेत 257 विद्यार्थी सहभागी झाले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन पालक शिक्षक संघ उपाध्यक्ष संदीप जेजूरकर, मुख्याध्यापक लक्ष्मीकांत ठाकरे, उपमुख्याध्यापक खंडू खालकर, पर्यवेक्षक मिलिंद श्रीवास्तव, TM Bhaskar मध्ये चंद्रकांत दाभाडे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते गणेशाच्या मूर्तीचे व शाडू मातीचे पूजन करून कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. प्रास्ताविक मुख्याध्यापक लक्ष्मीकांत ठाकरे यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी संस्थेने या चालवलेला उपक्रम राज्यातील इतर संस्था व शाळांनी हाती घेतला आहे असे सांगून त्यांनी शाळेत आयोजित केल्या जाणाऱ्या पर्यावरणपूरक उपक्रमाची माहिती उपस्थितांना करून दिली. तसेच विद्यार्थ्यांनी इको फ्रेंडली गणेश उत्सव साजरा करून पर्यावरण संरक्षणासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले, असे प्रमुख पाहुणे जेजूरकर यांनी आपल्या भाषणात म्हटले. या कार्यशाळेचे कौतुक करून विद्यार्थी चांगली गणेश मूर्ती तयार करेल त्यांचा 501 रुपयांचं पारितोषिक जाहीर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुलाब पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षक मिलिंद श्रीवास्तव यांनी केले. कार्यशाळा प्रमुख कला शिक्षक विजय चव्हाण, चंद्रकांत दाभाडे, ज्ञानेश्वर डांबळे, शशिकांत खांडवी यांनी ग्रुप करून शाडू मातीची गणेश मूर्ती तयार करण्याचे प्रात्यक्षिक दाखवून गणेश मूर्ती तयार करून दाखवल्या. माती मळण्यापासून तर गणपतीचे सर्व भाग कशा पद्धतीने बनवायचे याचे बारकावेही सांगण्यात आले. त्यानंतर संपूर्ण दिवसभर कार्यशाळेत सहभागी विद्यार्थ्यांनी विविध आकाराच्या व विविध भावमुद्रा असलेल्या आकर्षक गणेश मूर्ती तयार केल्या. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी विविध भावमुद्रेच्या एकूण 257 गणेश मूर्ती साकारल्या. बनवलेल्या मूर्त्या साकारल्यावरती विद्यार्थ्यांना रंगकाम कसे करायचे याची माहिती देऊन रंगकाम करून घेणार आहेत. विद्यार्थी तयार झालेल्या मूर्तीची स्थापना आपल्या घरी करणार आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय उपसंपादक मारुती जगधने.